माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा लाडक्या बहिणींसाठी सन्मानाच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकानं 9 थरांची सलामी दिली. जय जवान गोविंदा पथकानं यापूर्वी 2 वर्ष संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत 9 थरांचा विक्रम केलाय. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला आणि ठाण्याचा उत्सव म्हणून ओळख असलेल्या दहीहंडीच्या उत्सवाला काल ठाण्यात उधाण आलं होतं. रघुनाथ नगर येथील संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत हा उत्साह शिगेला पोहोचला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांचं संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीला भेट देऊन गोविंदांचा उत्साह वाढवला. आमच्या वेळेला 5 थर लावले जात असत, परंतु आता गोविंदा पथकं अधिक सराव करत असल्यानं 9-10 थर सहज लावत असल्याचं त्यांनी सांगितलं. 10 ते 9 थर लावणं ही अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्रातला गोविंदा साता समुद्रापार गेल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आमच्या सरकारनं लाडकी बहीण योजना दिली, तसंच बहिणींना सुरक्षितता देखील देऊ असं यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत अनेक हिंदी मराठी कलाकारांची मांदियाळी अवतरली होती. जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, चंकी पांडे, प्रसाद ओक, हास्य जत्रा टीममधील वनिता खरात, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, पृथ्वी प्रताप, प्राजक्ता माळी आदी कलाकारांनीही उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह वाढवला.